आणि आपण बघा काहीतरी आणलंय, असं गळ्यात बांधलंय बघा, दुपारीच तीन चार वाजताच बघा बांधलंय आणि फरक पडणं असं सांगितलंय. हाय सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी दुर्गा काय करते ते दाखवा म्हणलं तुम्हाला. आणि आज कुठं मला थोडंसं करमायला लागले, कारण आता दुर्गा सकाळपासून बघा खेळते आणि रात्री पण दोन तीन वेळा तिला मी पोसली होती एकदम थंड पाण्याने, मिठाच्या पाण्याने, तरी पण अशी पुसली की अशी तापायची बघा. मग ह्यांनी पण बाहेर गेले होते, मग ह्यांना पटकन फोन केला अर्ध्या तासाने आणि बरं झालं दोन मिनटं आधी फोन केला मी, नाही तर ह्यांनी चालले होते मित्रासंग तिकडल्या तिकडं. काय केलं तोंडाला, काय लावलं तिने? उलटी केली? काय केलं ग बाळा?
उलटी केली.
उलटी केली तू? त्यात काहीतरी हाय वाटतं. हो, हा व्हिडिओ बघा मी सकाळी बनवायला घेतला होता, पण परत दुर्गा रडायला लागली, मग मी व्हिडिओ नाही घेतला, ह्यांनी टाकला बघा. आणि बघा मी तुम्हाला म्हणलं होतं, राध म्हणली होती उलटी केली, पण तिने काय उलटी केली नव्हती. त्या सायकलीवरती ना ओमने कोलगेट टाकली होती आणि ती तोंडाला तिने अशी लावली, त्याच्यामुळे ते पांढरं पांढरं दिसलं. आणि राधू म्हणली मम्मी दुर्गाने उलटी केली. मग तिला सगळं हाती धुतलं, कोलगेट पुसली त्या तोंडाची. दुर्गा खेळत होती, माहीतच नाही तर ओमने ना कोलगेट लावले होते. मग चांगली सकाळी खेळली ही दुर्गा बघा, आणि दिवसभर पण खेळली, खायला हे खाल्लं एवढं तेवढं. मला तशी बरं वाटायला लागलं, जरा जीवा जीव आल्यासारखं झालं बघा. आणि सकाळी तुम्हाला म्हणलं होतं मी, ह्यांना मी बोलवून घेतलं, थोड्यातच गॅप पडला तर ह्यांनी निघाले होते बाहेर बघा. मग ह्यांनी पडदिसनं दवाखान्यात नेलं, मग डॉक्टरने गोळ्या औषधं बदलून दिले. ह्यांनी म्हणलं होतं पाच औषध, पण म्हणलं नको, त्या औषधाने काय राही नाही. म्हणलं औषधं गोळ्या बदलून द्या, त्या फरक पडेल. मग तसंच झालं सेम, गोळ्या औषधं बदलून दिले डॉक्टरने, मग तिला फरक पडला बघा. आणि दुर्गा आता मस्त खेळते, पण थोडीशी जरा तिला कणकणी आहे बघा. दुर्गा आता झोपलीच खाऊ हे खाऊन. आणि आता बघा साडेआठ वाजला, तर मला स्वयंपाक करायचा आहे आत्यांपुरता आणि माझ्यापुरता लेकरांपुरता. ह्यांनी ह्यांच्या मित्राबरोबर गेलं तर बाहेर जेवण करण्यासाठी, त्यांच्या मित्राचा देवदेव आहे, ते गावाकडनं आल्यात बघा, दोघं तिघं जण गेल्या तर. त्याच्यामुळं मला ह्यांनी सांगितलं तुमच्यापुरतं जेवण बनव आणि जेवण करून बसा. आणि दुर्गाला पण थोडंसं खाऊ करते, ती काय खाणार नाही उठलं, पण करून ठेवते, खाल्लं तर खाल्लं. तर चला मी आता स्वयंपाक करून घेतात. आत्या हे सगळे टी व्ही बघतात तिकडं, मालिका बघा, कॉम्प्युटर बघतात. तर बघा असं झालं, मला तर काय करमत पण नव्हतं बघा. जेव्हा दुर्गा खेळायला लागली तेव्हा मला बरं वाटायला लागलं. इकडं सगळे बसल्यात बघा मालिका बघत. दुर्गा जवळ झोपली, तिला औषधे पाजलं. ह्यांना जातानाच म्हणलं तिला औषध पाजू लागा, ते कोणाला मला औषध पाजवून देत नाही. औषध पाजून गेला, तिला फक्त सर्दीचं औषध पाजायचं राहिलं. भांडे हे घासल्यात, उठल्यानंतर तिला मी सर्दीचं औषध पाजन, म्हणजे तिची सर्दी पण कमी होईल. आणि बघा तिला विक्स लावली मी, म्हणजे रोज झोपताना लावते विक्स, लहान लेकरांचे असते ते, त्यानेच पण बरं पडतं बघा जरा सर्दी झाल्यानंतर. तर आता निवांत झोपली दुर्गा. आणि नाकामध्ये औषध सोडलं होतं, ते घाण सगळी साचलेली ती पण असं आम्ही ओढून काढतो त्या नाचकान असताना त्याने. मग औषध टाकल्यानंतर ते सगळं ढिल्लं होतं. आता तिला श्वासच घेता येत नाही, ते पण काढलं. झोपली तवर जागी असल्या काढून देत नाही. सकाळची भाजी पण आहे बघा थोडी पालकाची, आणि मूग आणि मटकी मी भिजवलेलं होतं काल, ह्याची मी आता भाजी करणार आहे. निम्मं काल केलं होतं, थोडं शिल्लक राहिलं होतं तसं ठेवलं होतं. आता करणार आहे ह्याची भाजी, थोडी सुक्कीच करणार आहे, कारण जेवण करा एवढं कोणी नाही. आणि दोन भाकरी लेकरांनी आता जेवण केले, चपाती खाल्ली बघा, चहा चपाती आणि भाजी. तर असू द्या, करते स्वयंपाक आता. आणि आता बघा बाहेर मस्त गार हवा सुटली, इरबळले उकडतं बघा घरामध्ये. तरी घर इथं असं खाली रूम, त्याच्यामुळे एवढं पण उकडत नाही. गार अशी थोडी थोडी हवा लागते बघा खाली असल्यानंतर, कारण इथं पलीकडं बोर आहे.
मम्मा पप्पा कुठं आहेत?
पप्पा बाहेर गेला. काय केलं तू? खाल्लं का दही? संध्याकाळी दही खायचं नसतं, म्हणजे दही पण नसतं नव्हतं, म्हणजे दही पण नव्हतं एवढं. त्या ताकामध्ये थोडंसं दही टाकलं होतं, ते दह्यासारखं झालं होतं. आत्याने आणलं होतं बघा, ते खाल्लं त्याने. आता ताकच म्हणजे ते दह्यासारखं दिसत होतं. तर चला आता काय कर्म नाही आता बघा. दुर्गा जागी असते म्हणजे त्याच्या मागं मला पळावं लागतं दिवसभर बघा. तिला एकतर मी बाहेर जाऊन देत नाही, आणि संध्याकाळ झाली की दुर्गा बाहेर चल म्हणते, मग तिला खाली सोडून जमत नाही, लगेच माती खेळते. मग तिला काकालाच घ्यावं लागतं. माझ्या टाचांनी लय दुखतात तिला असं फिरवून फिरवून. मागाशी फिरवून पण आणले बघा तिला मी. आता बघा आम्ही सगळ्यांनी जेवणं केली, लेकरांनी, आत्याने, आम्ही. आणि जेवण झालं की दुर्गा उठली. दुर्गाला घेऊन आम्ही बाहेर आलोय. दुर्गा म्हणली बाहेर जायचंय, आत्यांनी पुढं आणली, मग मी मागणं आले. है ना दुर्गा? बाबूची झोप नाही झाली पण निम्म्यातनंच उठली.
Bye bye.
आणि आप्पांनी बघा काहीतरी आणलंय, असं गळ्यात बांधलंय बघा, दुपारीच तीन चार वाजताच बघा बांधलंय.
मम्मा, मम्मा, हे बघ माझे पण गळ्यात बांधाय.
आणि फरक पडणं असं सांगितलंय कोणीतरी.
सगळ्याच्या बांध
सगळ्यांच्याच गळ्यात बांधलंय, लेकरांच्या, आत्यांच्या पण आहे.
हे बघ की
स्वतःच्या गळ्यात बांधले.
गुड्या टोळा पण बांधायचंय.
बांधलंय का?
हो माझ्या पण.
बांधलंय का?
काय हे ओळखून दाखवा मला, काय ते सांगा मला.
I mummy, I माझ्या की मम्मी,
जवळ जवळ कर की, जवळ जवळ मला.
तेच लांब लांब जातंय.
आई बघ आजीच्या इथं पण आजीच्या इथं.
तुझ्या तुझ्या गळ्यातलं दाखव मला, हे काय आहे ते ओळखून दाखव, नाव सांगा हे काय आहे ते.
हिला बटाटा आहे, बटाटा.
काय आता खरंच हाय का? काय म्हणताय?
नाव सांगा,
काय काय
आजी
नाव सांगा तुम्ही.
माहिती मला पण नाही माहिती.
ही वांग आहे, वांग.
आपण काहीतरीच नाव घेतलं होतं काल,
ही वांग आहे मम्मी, वांग.
काहीतरीच नाव घेतलं होतं, मला ध्यानातच नाही
आजी
फरक पडतो
माझ्या.
वांग असतं होय
म्हणलं नुसतं.
फरक पडतो म्हणलं.
आजी वांग आहे
हा,
हम्म.
वांग आहे.
कुठं चौकात गेलो होतं आपलं फिरत फिरत, एका बाईने सांगितलं कोणीतरी त्याने ताप राहतो सगळं राहतो, ते बांधून दिलंय बघा करून असं.
ती नाही ती नाही.
दुखणी बाहणी सगळं राहतं जणू.
मम्मी मम्मी ओम काय माहिती पिसाऱ्या कुत्र्या पिठाड कुत्रे.
पिताला कुत्र कवर बोबड बोलायचं.
आजी पिसांड कुत्रा पिठ.
ओम जरा नीट बोलतो, लय पुष्ट बोलतो. दुर्गा असं म्हणते, राधाच बोबड बोलते हाय ना ग.
ए येत आता मला बोल.
गाडी गाडी आली, गाडी
गाडी आली, गाडी आली.
गाडी आली, गाडी आली, कुठे गेली गाडी?
येत मला.
कुठली गाडी हितली काय?
सरांच्या असं. रात्री बघा कृष्णा पण आला होता इकडं आणि इथंच हातात झापायला. त्याला वाटलं वाटलं भूक लागली. आंघोळ केल्यानंतर त्याला शिरा करून दिला सगळ्यांना. तर एवढा शिल्लक राहिलाय, लेकरांनी शिरा एक खाल्ला. आणि आता बघा चपात्या हे करून झाल्यात आणि डाळ टाकले शिजायला. बघा माळवा आहे पण लेकरांसाठी वरण करावं म्हणलं मिठाचं. दुर्गाला पण चव येईन तोंडाला तेवढं. तर डाळ शिजत आली. आता एवढा पसारा आवरायचा, चहाची भांडी हे घासायचं बघा. दूध पण खालीच ठेवलंय. आणि इकडं लेकरं बसल्यात बघत कार्टून हे काय बघत आता. आय अभ्यास कोण करायच्यात? शेजारी येऊन बसलाय. होय रा ऐ कृष्णा, ए तू पोरग कसलंय? मोबाईल सोड, लागेच मोबाईल मागायला लागलाय. येड पोरग, येड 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 येड, गप्प बस. आणि कृष्णा, ऐ कृष्णा, चपाती खायची का? दूध चपाती खायची वे?
हा.
दुर्गा माझी का फिरते अशी?
दूध नाही.
तिला आंघोळ घालायची आणि तिचे केस कापायच्यात आंघोळीच्या आधी, म्हणून तिला मी कपडेच घातले नाही. तर ह्यांना मध म्हणलं आंघोळीच्या आधी बघा तिचे केस कापा, म्हणजे हिला आंघोळ घालता येईल. ती परत तेल लावल्यानंतर केस काय कापा यायचे नाही. चला आता काम उरकून घेते. लय वेळ झाला, साडे दहा वाजल्या. तर सकाळपासून आपली बसली लेकरांना हे करते करत खायला करत स्वयंपाक हे उशीर झाला. धुणं भांडी पडलंय.